शिवाजी महाराज की जय! भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय! जय भवानी! जय शिवाजी! येळकोट, येळकोट! जय मल्हार! राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा जय! राजा मल्हारराव होळकरांचा जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय!
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 299व्या जयंतीनिमित्त आज मुदखेड शहरामध्ये मिरवणुकीचा कार्यक्रम आयोजित केला आहे. या कार्यक्रमाला उपस्थित काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष कैलासरावजी गोडसे साहेब, बीजेपीचे प्रवीण गायकवाडजी, सर्व पक्षाचे प्रमुख, या जयंतीनिमित्त मी एवढीच सर्व समाज बांधवांना आणि उपस्थित अहिल्या प्रेमींना सांगू इच्छितो, अहिल्यादेवी एका जातीपुरता किंवा एका धर्मापुरता मर्यादित नव्हत्या, तर अहिल्यादेवी सर्व जाती धर्मांना घेऊन चालणारा हिंदू धर्माचा रक्षक, तसेच सर्व धर्माचं रक्षण करण्यासाठी त्यांनी आपल्या अखेरच्या श्वासापर्यंत लढा दिलेला आहे. या महामानवाच्या जयंतीनिमित्त मुदखेड येथील सर्व उपस्थित बांधवांना मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या 299व्या जयंतीनिमित्त सर्व हिंदूवासियांना शुभेच्छा देतो. आणि आज या ठिकाणी मुदखेड येथील धनगर बांधवांनी जो अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त मिरवणुकीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले नांदेड जिल्ह्याचे महामंत्री भारतीय जनता पार्टीचे प्रवीणजी गायकवाड, तसेच कैलासअण्णा गोडसे.